Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
रमजान ईद व भाजपा तालुका सरचिटणीस तथा जिल्हा मराठी पत्रकार संघ तालुका सरचिटणीस इक्बाल मुल्ला यांच्या वाढदिवसानिमित्त मार्डी येथील प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना अल्पोपहार व फळांचे वाटप. रमजान ईद व भाजपा तालुका सरचिटणीस तथा जिल्हा मराठी पत्रकार संघ तालुका सरचिटणीस इक्बाल मुल्ला यांच्या पन्नासाव्या वाढदिवसानिमित्त लोहारा शहरातील मिलाप मित्र मंडळाच्या वतीने सामाजिक भावना जपत दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील मार्डी येथील प्राथमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना अल्पोपहार व फळांचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक बाळासाहेब भोसले होते, तर प्रमुख म्हणून मिलाप मित्र मंडळाचे जलाल इक्बाल मुल्ला, सूरज शिंदे, आदित्य पवार, तोहित इनामदार, संतोष मुळे सर, नेताजी सोमवंशी सर, श्रीमती सुनीता भोरे मॅडम, शिवानंद मुळे, रुपाली माटे, मारुती देवकर, अनिल सोमवंशी आदी उपस्थित होते. यावेळी सामाजिक उपक्रम राबविल्याने मिलाप मित्र मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या शाळेच्या वतीने शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन अनिल सोमवंशी यांनी केले, तर आभार संतोष मुळे सर यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर धाराशिव, व्हॉइस रेकॉर्डर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.